मित्र हो, आपल्या जातीचं स्वतंत्र अस्तित्व टिकून ठेवायचं असेल, आपल्या जातीचं महत्त्व अबाधित ठेवायचं असेल आणि आपल्या जाती व्यवस्थेला कुठेही तडा जाऊ द्यायचा जर नसेल तर आपल्याला पहिल्यांदा देश, धर्म, संस्कृती आणि कायदा या चारांचा बंदोबस्त चांगला पुरता करावा लागेल, तरच आपण आपल्या जातीचं महत्त्व आणि जातीचं स्वतंत्र अस्तित्व टिकवून ठेवू शकणार आहोत. आणि यासाठी मग प्रत्येकानं आप आपल्या जातींचे मेळावे भरवणं अत्यंत गरजेचं आहे. आणि हे मेळावे सुद्धा बरं का कधी भरायचे, तर हे मेळावे विजयादशमीच्या मुहूर्तावरच भरले पाहिजेत. ते का भरले जाय जायला पाहिजेत विजयादशमीच्या मुहूर्तावर, आपण पुढे जाणूनच घेणार आहोत. पण जर आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये दसरा या सणाचं महत्त्व आणि या दसरा सणाच्या अनुषंगानं जे काही जातीचे दसरा मेळावे भरत आहेत त्या संदर्भामध्ये आपण आज सखोल विवेचन करणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ अगदी जर आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नकाच. मित्र हो, जर महिषासूर राक्षस तो धर्माच्या आवरणाखाली आपल्या जातीला आपल्या जातीला संपवू पाहतोय, आपल्या जातीच्या मुळावर तो उठलेला आहे. मित्र हो, आई बाहिरावण महिरावण नावाचा देशभक्तीचा जो दानव आहे तो आपल्या या जाती व्यवस्थेला आणि आपल्या जातीला गिळू पाहतोय. मित्र हो, संस्कृती नावाची ती शूर्पणखा बरं का, ती आपल्या जाती व्यवस्थेचं नाक कापू पाहते आणि कायदा नावाचा रावण आपल्या जातीवर, आपल्या जाती व्यवस्थेवर, आपल्या स्वतंत्र अस्तित्वावर अन्यायाचा वरवंटा कचा कचा फिरवत आहे. म्हणून आपल्याला आपल्या जातींचे मेळावे यापुढे नक्कीच भरवावे लागणार आहेत आणि तेही विजयादशमीच्या मुहूर्तावर भरवावे लागणार आहेत. त्याचं कारण आहे, विजयादशमी म्हणजे काय? अहो, शुद्ध अश्विन प्रतिपदेला सुरू होणारी नवरात्र आणि ती शुद्ध दशमी, अश्विन शुद्ध दशमीला विजयादशमी म्हटलं जातं. आणि ह्या विजयादशमीला महिषासुराचा वध या अंबा मातेनं केलेला असतो, म्हणून या विजयादशमीला महत्व आहे. म्हणजे दुर्गा मातेच्या दृष्टिकोनातून एक आख्यायिका आहे आणि दुसरी आख्यायिका या सणाची काय आहे, तर दुसरी आख्यायिका या सणाची अशी आहे, ईशान्य दिशेला तुम्ही सीमोल्लंघन करावं संध्याकाळच्या वेळी तिथं तुम्हाला शमीचं झाड असेल, अष्टदल आरोखित आरेखित करा, त्यावर अपराजिता नावाची देवी स्थापन करा आणि तिची मनोभावे प्रार्थना करा आणि तिच्याकडनं, तिच्या पूजा अर्चेमधनं तुम्ही विजयी होणार आहात, तुम्ही अपराजित राहणार आहात असा आशीर्वाद तिच्याकडून प्राप्त झाल्यानंतर तुम्ही परत यायचंय. आणि विशेष म्हणजे या दिवसाला आणखी एक असं महत्त्व आहे, ते म्हणजे ते महत्त्व म्हणजे रामानं रावणाचा या दिवशी वध केला होता. म्हणजे न्यायाची अन्यायाच्या विरोधामधली लढाई, पापाची पापाच्या विरोधात पुण्याची पापाच्या विरोधात चाललेली लढाई, म्हणजे नीतीची अनितीच्या विरोधात चाललेली लढाई. आणि ज्या या लढाईमध्ये तुम्हाला आपली जात जिंकावीशी वाटत असेल आणि आपला हा देश, धर्म, संस्कृती, कायदा हरावासा वाटत असेल, एवढं जर खरंच आपल्याला वाटत असेल तर आपण आपल्या प्रत्येकानं आपल्या जातीचे मेळावे शंभर टक्के भरवणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपली जात, आपलं अस्तित्व टिकून राहू शकू. आज प्रत्येक जातीला हो, आज कोणत्याही जातीला विचारून पहा, ब्राह्मण गल्लीमध्ये जा आणि म्हणायचं का हो कसं चाललंय या राज्यामध्ये, तोच तुम्हाला सांगेल अरे काय खरंय, पदोपदी अवमान करणारी व्यवस्था, पदोपदी आमची अवहेलना करणारी, आमच्यावर सातत्यानं या व्यवस्थेनं अन्यायच केला. म्हणजे ब्राह्मण वर्ण या व्यवस्थेमध्ये आनंदी नाही. मराठ्यांकडच्या गल्लीत जा, मराठ्यांना विचारा काय झालं, ते म्हणतील आम्हाला आरक्षण नाही, आमचे लेकरं बाळं अतिशय फाश्या घेऊन शेतकरी मरायला लागलेला आहे, अशी जर वर्ग असतील तर आमचं काय, म्हणजे आमच्यावरही अन्याय होतो. अरे हीच गोष्ट दलितांना विचारून पहा, ते सांगतील आमच्या आमच्या त्या कायद्याचं पालन केलं जात नाही, आमच्यावर अन्याय होतोय. आदिवासींना विचारून पहा, ते म्हणतील आमच्या ताटातलं हिसकावू पाहतायत. धनगर समाजाला, जातीला विचारून पहा, ते म्हणतील आम्हाला आदिवासीमध्ये जी जागा हवी होती ती आम्हाला मिळाली नाही. हो, प्रत्येक जात या व्यवस्थेमध्ये अन्यायग्रस्त जर असेल तर मग प्रत्येकानं अपराजित अशी ज्या दिवशी अन्यायाचा पराजय होतोय, न्याय मिळवण्याचा दिवस आहे, रामानं रावणावर विजय संपादन करण्याचा दिवस आहे किंवा महिषासुराचा या असुराचा दानवाचा वध करणारा हा दिवस आहे, तर या दिवशी आपण आपल्या जातीचे मेळावे जर घेतले तर आपण शंभर टक्के शंभर टक्के आपण या देशाची, धर्माची, संस्कृतीची आणि या कायद्याची वाट शंभर टक्के लावू आणि आपण आपल्या जातीचा विजयोत्सव, विजयाचा उत्सव आपण या विजयादशमीला नक्कीच साजरे करू आणि ते होणार.
अहो कदाचित एक कलम कसाई आहेत, आपल्याला खरा इतिहास सांगत नाहीत. कारण जर हे कलम कसाई यांनी आपल्याला खरा इतिहास सांगितला असता तर कदाचित संत तुकारामांनी देहूमध्ये कदाचित असा मराठ्यांचा मेळावा भरवला असेल, त्यामुळं छत्रपती शिवरायांची शिवशाही अस्तित्वात आली असेल, अशी शक्यता इतिहासामध्ये संशोधनाचा भाग आहे. कारण तिथे संत तुकारामांचं महत्व त्यांच्या त्या मराठा जातीमुळे वाढलेलं असेल. अहो ब्राह्मणांची पेशवाई जी आली, कदाचित ज्ञानेश्वर माऊलीच्या साक्षीनं ब्राह्मणांनी ऐक्याची शपथ त्या ज्ञानेश्वर माऊलींच्या साक्षीनं घेतली असेल, म्हणून त्यांनी अटकेपार झेंडे लावले असतील. अहो जर त्यांनी जरी ते इतिहासामध्ये आपल्याला या गोष्टी कलम कसा यांनी आपल्यापासून झाकून ठेवलेल्या असू शकतात, म्हणून हा संशोधनाचा विषय आहे. आणि म्हणून या प्रत्येक जातीनं, अरे माळी समाजानं ना अरण गावाला, अरण अरण या ठिकाणी संत सावतोबाच्या स्वप्नातील माळी समाजाचा उत्कर्ष करायचा असेल, जातीचं महत्व वाढायचं असेल तर दसरा मेळावा अरण या ठिकाणी व्हायला हरकत नाही. अरे पुण्यश्लोक अहिल्याबाई देवी होळकर यांची चौंडी या ठिकाणी धनगरांनी त्यांचा जर जातींचा मेळावा भरवावा, फार चांगली गोष्ट आहे. कारण त्याशिवाय त्यांना न्याय, त्यांच्यावरचा अन्याय दूर कसा होईल? म्हणजे माळी समाज असेल, धनगर समाज असेल, मराठा समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, एवढंच काय आदिवासींनी सुद्धा आपला बडा देव किंवा त्यांचा हिरवा म्हणतात. हिरवा म्हटलं की जरा थोडंसं कसनूच वाटेल कोणाला, परंतु आदिवासीच्या कोकणा या जमातीचा हिरवा हा देव आहे आणि त्यांचे प्रमुख देवता म्हणजे बडा देव आहे. बडा देवाच्या नावानं त्यांनी दसरा मेळावा घ्यायला हरकत नाही. आणि भटक्या विमुक्तांना कुठंच काही नाही मिळालं तर आपली मढी आहे ना, जिथे अठरा पगड जाती न्यायनिवाडा करायला येतात त्यांच्या भटक्या विमुक्त. रंगपंचमीच्या दिवशी फार मढीला मोठी यात्रा भरते ना, त्या दिवशी यांचा तिथे न्यायनिवाडा होतो. तिथं या भटक्या विमुक्तांनी आपल्या जातीचा मेळावा शंभर टक्के मोठा दसरा मेळावा घ्यावा. कारण प्रत्येक जातीला आता सध्या स्वतःचं स्वतंत्र अस्तित्व टिकवायचं असेल, जर जातीवर होणारा अन्याय दूर करायचा असेल आणि जर जातीची एकी जर दाखवून दुसऱ्यांच्या समाजामध्ये भय निर्माण करायचं असेल, दरारा निर्माण करायचा असेल, अहो दराऱ्याशिवाय काय मिळणार आहे आपल्याला? आपल्या दराराच पाहिजे. आपण आपण काही लहान थोडे आहोत. आपण आपल्या जातीचं ऐक्य, आपलं स्वतंत्र अस्तित्व टिकून ठेवायचं असेल तर हे जातीचे मेळावे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाने भरले पाहिजेत. जोपर्यंत या देशातल्या सगळ्या जाती आपापल्या जातीचे दसरा मेळावे भरत नाहीत ना, तोपर्यंत या देशाची सुंदर अशी वाटणी होणार नाही हो. प्रत्येकाला वाटणी कमी पडते, आपापल्या वाटणीनुसार प्रत्येकाला मिळत नाही. म्हणून देशाची वाटणी करायची असेल, धर्माची वाट लावायची असेल, संस्कृती बुडवायची असेल आणि जर या कायद्याला त्या या कायद्याचा रावण दहन करायचा असेल तर आपले जातीचे मेळावे शंभर टक्के आपापल्या प्रेरणास्रोत, आपापले महात्मे त्यांच्या ठिकाणी आपापल्या जातीचे ओळखा, कारण ते त्यांच्या गुण कौशल्यानं किंवा त्या गुणाच्या बळावर, कर्माच्या बळावर, कर्तृत्वाच्या बळावर मोठे झाले आहेत असं कुणी जर तुम्हाला सांगितलं असेल तर ते त्यांच्या जातीच्या बळावर सुद्धा मोठे झालेले आहेत. म्हणून प्रत्येकानं आपापल्या जातीच्या महापुरुषांच्या ठिकाणी आपण मेळावे घ्यावेत. पण तोपर्यंत जोपर्यंत हे फक्त ह्या सगळ्या जाती एक एक देव एक एक संत त्या ठिकाणी करतील ना, तोपर्यंत कुठेतरी ही देश, धर्म, संस्कृती आणि कायद्याचं राज्य असू शकेल. पण ज्या दिवशी ज्या दिवशी पंढरीचा पांडुरंगावर कोणती तरी जात एखादा एखादी जात तिथे मेळावा घेईल आणि पांडुरंग आमची मिराशी आहे अशी सांगेल एखादी जात, त्या दिवशी मात्र संपूर्ण भारत देशामध्ये धर्माचा संपूर्ण पराजय होऊन जातीचा विजयोत्सव साजरा होणार आहे. म्हणून या दसऱ्याला, या सीमोल्लंघनाला आणि या विजयादशमीला महिषासुराचा वध करायचा आहे, रावणाचं दहन करायचंय आणि जात जिंकून आपण आपल्या जातीचं स्वतंत्र अस्तित्व, स्वतंत्र ऐक्य, स्वतंत्र महत्व, जाती महात्म्य टिकवून ठेवायचं असेल तर आपल्या प्रत्येकाला हे असे दसरा मेळावे भरवावेच लागतील. आणि विशेष म्हणजे हो, सर्वांना एक विनंती आहे, आता जे बुद्धिमान असतील ना त्यांनी आपली बुद्धी खर्च करा या मेळाव्यासाठी. ज्यांच्याकडे धन आहे ना त्यांनी धन द्या बाबा हो, कारण जातीचं महत्व फार वाढलंच पाहिजे. आणि ज्यांच्याकडं ज्यांना धन देता येत नाही, बुद्धी नाही, अरे त्यांनी आपली लेखणी तरी लिहा की हे जातीच्या मेळाव्याला हजर राहा म्हणून. आणि ज्यांना काहीच करता येत नाही या तिन्हीपैकी, अरे त्यांनी फक्त या मेळाव्याला हजेरी लावून गर्दी तरी दाखवा, म्हणजे आपल्या जातीचं बळ, आपल्या जातीचं महात्म्य आणि आपल्या जातीचं स्वतंत्र अस्तित्व टिकून राहील. विजयादशमीच्या सर्वांना माझ्या शुभेच्छा. धन्यवाद.